नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची पूर्वतयारी जोमाने सुरू आहे. अनेक पक्षांकडून आपापली मोर्चेबांधणी सुरू आहे. कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्या बैठकांना सुरुवात झाली आहे. आगामी काळात येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पार्श्वभूमीवर आज सांगलीतील शासकीय विश्रामगृहात शिवसेनेच्या वतीनं जिल्हाप्रमुख महेंद्र चंडाळे यांच्या नेतृत्वाखाली सांगली विधानसभा क्षेत्र आणि मिरज विधानसभा क्षेत्रातील प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची बैठक संपन्न झाली. निवडणुकीमध्ये शिवसेना पदाधिकाऱ्यांनी ताकदीनं जास्तीत जास्त उमेदवार उभं करून निवडून आणण्याचा निर्धार करण्यात आला. महायुतीमधील घटक पक्ष असणाऱ्या राष्ट्रवादी आणि भाजपाकडून जर शिवसेनेला नजरअंदाज केलं गेल्यास अथवा योग्य तेवढ्या जागा न दिल्यास नाईलाजाने आम्हाला स्वबळावर स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक लढवावी लागली तर 72 आम्ही ती ताकदीनं आणि प्राणपणाने लढू असा विश्वास समस्त शिवसैनिकांनी बोलून दाखवला आहे. सर्व पदाधिकाऱ्यांनी ताकदीनं कामाला लागण्याच्या, आपापल्या प्रभागामध्ये पक्षवाढीसाठी आणि महापालिका क्षेत्रामध्ये आपापले जास्त उमेदवार निवडून आणण्यासाठी, स्थानिक प्रभागातील विकास कामांना गती देण्यासाठी शिवसेनेचा महापौर या महानगरपालिकेचाच झाला पाहिजे असे महेंद्रभाऊ चंदाले यांनी म्हटलेलं आहे. आणि यावेळी महेंद्रभाऊ, जिल्हाप्रमुख महेंद्रभाऊ चंडाले, संपर्क प्रमुख महिला आघाडी सुनीताताई मोरे, जिल्हा संघटिका रुक्मिणीताई आंबेगिरे, बजरंग पाटील, हरिदास लेंगरे, महादेव गाडगीळ, महादेव सातपुते, समीर लालबेग, संदीप ताटे, किरण राजपूत, गजानन मोरे, बापूसाहेब देशमुख, शरद यमगर, सुनील साबळे, समाधान मोहिते, प्रताप पवार, नितीन काळे, सुगंधाताई माळी, मनीषा पाटील, पायल पाटील, श्रीयश गाडगीळ, वैभव कुलकर्णी, मतीन काझी, मोहसिन मुल्ला, सारंग पवार, धर्मेंद्र कोळी, स्वप्नील मस्कर, धनंजय पेंढारकर आदी पदाधिकारी आणि शिवसैनिक कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.